नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुंबई–गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात भोगाव गावाजवळ सोमवारी चोवीस रोजी पहाटे सुमारे पाचच्या सुमारास भीषण अपघात घडला. पुण्याहून खेडकडे जाणारी खासगी ट्रॅव्हलर बस महामार्गावरील बॅरिगेटला धडक देत सुमारे पंचेचाळीस ते पन्नास फूट खोल दरीत कोसळली. या अपघातामध्ये बावीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी दहा जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. महामार्गावरील सुरू असलेल्या कामामुळे एक लेन बंद ठेवण्यात आली. पहाटे धुके वाढल्यानं चालकाच्या नजरेस बॅरिकेड दिसलं नाही, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. बस दरीत कोसळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलंय. पोलीस आणि महामार्ग सुरक्षा पथकानेही मदत कार्यात सहभाग घेत जखमींना रुग्णालयात हलवलं. खेड तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात शमल अंजरलेकर, काजल शिवगण, दिलीप मोहिते, अमरनाथ कांबळे, दीपाली नाचरे, प्रतीक गुरव, प्रिया गुरव, आळंदी नाचरे, सुरवेश गुहागरकर, मयुरी शिगवण यांच्यासह अनेक जखमींवर उपचार सुरू आहेत. तर काही जखमींना चिपळूणमधील खाजगी रुग्णालयात आणि डेरवण रुग्णालयात हलवण्यात आलंय. अपघातानंतर महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली असून पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी विशेष पथके तैनात केली आहेत. धुके सुरू असलेले काम आणि अस्पष्ट बॅरिकेडिंग यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता वर्तवली जात असून तपास पोलादपूर पोलीस करतायत. Bureau report, Sachin Pawar, Raigad. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.